आ, असा डायरेक्ट हात घालू नका, जरा थांबा. हा आता घाला.
माय गॉड, काय स्वच्छ झालेत कपडे.
मशीन तसं चालवायला फार सोपं आहे.
हो का? थांबा हा, मी डॅडींचा शर्ट धुवून बघते.
चालेल.
अहो एकदम हात काय धरताय?
नाही नाही, मला हात धरायचं नव्हतं. मला काय म्हणायचं होतं की तुम्ही कपडा तुम्ही असा भिजू नका, हे असा आत टाकलात ना की आपोआप भिजेल. मशीन ऑटोमॅटिक आहे ना?
हो का?
हो, मशीन चालू केलं की कपडा आपोआप धुवून स्वच्छ निघतो.
त्यासाठी स्विच ऑन करायला पाहिजे ना?
हो, स्विच ऑन करायला पाहिजे. स्विच ऑन करायला पाहिजे. मला वाटलं केव्हाच केलाय.
स्विच मशीनला आहे, माझ्या हाताला नाहीये.
आता सॉरी हा, म्हणजे गळ्याशपथ सांगतो, चुकून हात हातात राहिला माझ्या, म्हणजे माझी हात चुकच झाली. नाही नाही, गळ्याशपथ सांगतो, माझ्याकडे जर तलवार असती ना तर दादूजी कोणत्या प्रमाणे हात तोडून टाकला असतं मी.
कुणाचा? माझा?
हा तुमचा. नाही नाही, तुमचा नाही, माझा. तुम्ही म्हणजे फारच विनोदी पोर आहे. नाही, गळ्याशपथ सांगतो, वाईट कोण आहे ही? आता मला सांगा तुम्ही, दुसऱ्याचा हात किती नाजूक असला, किती मऊ असला, चुकून जरी हातात आला तरी हाताने धरून ठेवणं बरं आहे का? हे म्हणजे हाताने हाताबाहेर जाण्यासारखं झालं. मला सांगा ना तुम्ही, म्हणजे हे
तुमचं हातभर बोलणं झालं असेल तर मी जरा मशीनला हात लावू का?
लावा की. हो गाच वाटेल त्या स्विचला हात लावू नका हो, त्याआधी मला विचार ना.
काय डेमॉन्स्ट्रेशन मशीनचं चाललंय की हाताचं?
मशीनचं काय, हा त्यांचा हात आहे ना, हातच आहे ना, हो हात आहे तो हात या स्विच जवळ नेतो त्या. मी म्हटलं तो स्विच चुकीचा आहे, तो नाही हा स्विच, म्हणून ह्या स्विच जवळ नेतो तुम्ही त्यांचा हात.
असं मला हातो हात बनवायचा प्रयत्न करू नका मिस्टर मेकॅनिक.
नाही नाही,
Don't tell me ही या कलेक्टरची मुलगी आहे.
बरोबर आहे,
चुकीच्या स्विचकडे ती कधीही वळणार नाही.
नाही बरोबर आहे, तशा ते हुशार आहेत, देखण्याही आहेत, हुशार आहे ते महत्वाचं आहे, ते सांगत होतो ना मी.
काय माझ्या मुलीचे गुण तुम्ही मला सांगताय?
नाही नाही, मी त्याला आजच बघतो ना, त्यामुळे मी सांगणं साहजिक आहे नाही का?
मी तिच्या जन्मापासून पाहतोय. It's all right.
नाही
डेमॉन्स्ट्रेशन जास्त वाढवणं बरं नाही. तुम्ही जाऊ शकता.
तेही बरोबर आहे, जातो मी.
थांबा हो, मी कॉफी करते तुमच्यासाठी.
हा का?
No, he is not at all invited guest.
नाही पण
एका ऑर्डिनरी मेकॅनिकचा इतका आदर सत्कार करणं बरं नाही.
पण डॅडी, मी डिसिजन घेतलाय.
तेही बरोबर आहे.
मला पसंत नाही. मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो.
काय रे बाबा, त्यांचा चेहरा असा काय दिसतोय? ते रागावलेत काय?
कम ऑन मिस्टर वाठारकर, हे डॅडी मंडळी ना अशीच असतात.
अशी
मी तुम्हाला अशी नाही सोडणार. चला कॉफी करते मी तुमच्यासाठी. हा, कम ऑन.
पण हात हात.